अभिनंदन करा ना नुसतं पाहायला मिळाले काय चांगल्या गोष्ट आहे पालकमंत्र्याचं अभिनंदन करा कळ की नाही चांगली गोष्ट जिल्ह्याच्या दृष्टीने खेळमीच्या वातावरणात जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करावा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या वेग वेग ज्या योजनांसाठी पैसा येतो शंभर टक्के खर्च व्हावा या दृष्टीने आम्ही अधिकाऱ्यांचा आढावा घेतला आणि त्यामध्ये निलेश राणे असतील मात्रे मी आणि पालकमंत्री आम्ही या सगळ्या प्रश्नाचा आढावा घेऊन सगळी कामं मार्गी लागावी आणि वेळेमध्ये पूर्ण व्हावे हे आमचे प्रयत्न आहेत दादा ड्रग्जचा विषय प्रामुख्याने वारंवार या बैठकीत समोर या मीटिंग पहिल्यांदाच आम्ही म्हटलं आणि त्यामुळे या जिल्ह्यात ड्रग कुठेही सापडणार नाही या प्रकारचे आम्ही हे करू जे पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिली कोल्हापूर रस्ता जो रस्ता होतोय त्याला चालना मिळाली आहे आपण सुद्धा यासाठी पाच नशे पन्नास कोटीचा निधी मंजूर होण्याची शक्यता आणि नवीन अलाइनमेंट झालेलं आहे यामध्ये जे लागतील त्या रस्त्याला पैसे द्या पैशाच्या निधीचं काय हे नका आम्ही आहोत पैसे मिळतील तुम्ही जरा ते आता कोकणात येणार आहे खाली वरपर्यंत काम करायला अडीच वर्ष मुख्य जरा आकडेवारी मागवा काहीतरी मी तुम्हाला देईन किती पैसे जिले दिले मग कळेल काय कोकणाला अधिकार आहे बोलायचा आणि यायचा मी सगळ्या हॉटेलवाला सांगितलं कोंबडी वडे आणि माशियाबाद ज्याशी येईल त्याशी दुसरं काय करत नाही तेवढंच खायला येतील तु। तुमच्या प्रयत्नातून पुन्हा छुट्टी एकदा ऐकतोय एक अठरा पासून पुन्हा आता एनडीओ पण येणार लिगो पण येणार सगळे आता इथे कधीच बंद नाही सगळे म्हणजे देशात वेगवेगळ्या ठिकाणी जातील अशा प्रकारचे माझे प्रयत्न पण लोकांनी प्रवास करावा त्यासाठी उत्पन्न वाढावं उद्योगधंदे करावे हाही प्रयत्न आम्ही करतो